श्री स्वामी समर्थ. आजच मनी प्लांटमध्ये ही वस्तू ठेवा, घरात पैसाच पैसा बरसेल. मनी प्लांट बहुतेक घरामध्ये सापडले, पण माहीत अभावी लोकांना या मनी प्लांटमध्ये लाभ घेता येत नाही. मनी प्लांटमध्ये लक्षात धान्यांची देवती जगत लक्ष्मी आपल्याला वास करते. तुम्हाला सांगू इच्छिते, जो व्यक्ती मनी प्लांटची योग्य पद्धतीने काळजीपूर्वक देखील भाग करतो त्यांचा मध्ये कधीच धनप्राप्ती कमी होत नाही. आणि मनी प्लांटमध्ये कोणतीही वस्तू ठेवल्याने घरामध्ये बक्क पैसा येतो राहतो. मनी प्लांट कोणत्याही दिशेला ठेवल्याने घरांची प्रगती लवकरच होते. कोणत्याही नियम मनी प्लांटबद्दल पाहिले पाहिजे पाहणारे आहेत. हिरवेगार मनी प्लांट असेल तर अशा घरातील कधीच धनाची कमतरता भासत नाही. चौबाजूने पैसे आवश्यक वाढेल. म्हणून आपण मनी प्लांटचे छोटेसे उपाय आपण जाणून घेणार आहोत. मनी प्लांट हा शुक्रशी संबंधित मानला जातो, जो सुख, समृद्धी, जीवनातील प्रगती, समृद्धी इत्यादी कारक आहेत. यामध्ये घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट असल्यास शुक्र देखील प्रसन्न होतो. वास्तुशास्त्र असे म्हटले की घरात मनी प्लांट ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते. तसेच पाने जिंके हिरवे असली तर तिथे असल्यास घरात फायदे मिळतात. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियम देण्यात आले आहेत. या नियमांची काळजी न घेण्यास संपत्ती वाढण्याऐवजी अधिक संकटांची समोर जाऊ लागू शकतं. घरामध्ये मनी प्लांट लावले तर फायदे होते नसल्याची शंका करणे अनेक जण आहेत. जर तुमचीही ही शंका असेल तर मनी प्लांट लावण्याचे फायदे ऐका. असा संपूर्ण बऱ्याच जणांच्या पडतो. शास्त्रानुसार घरात मनी प्लांट लावणे शुभ मानले जाते. तुम्ही मनी प्लांट पुरेपूर फायदे कसा होऊ शकतो तो जाणून घेऊ. तसेच त्यामध्ये कोणती वस्तू टाकल्याने घरात धन वाढते.
नवाप्रामींची मनी प्लांट म्हणजे पैशांचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवी आहे तितकीच घरात श्रीमंतीचे आगमन वेगवान होते. पाने फेकून चांगले मानले जाते नाही. जमिनीवर उगवणारे वेल ही दोषकारक मानली जाते. व्हिडिओमध्ये पुढे जाणून घ्या. अगोदर तुम्हाला विनंती आहे की कृपा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बॅकमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. करणाऱ्यांच्या जीवनात कदाचित करतात कधीही भासणार नाही.
मनी प्लांटचा झाडावर पैसा खर्च होतो नाही, पण एखाद्या रोप लावून घरात पैसा आला तर नक्कीच प्रत्येकाला तो लावावेसे वाटेल आणि आजकाल तेच होत आहे. मनी प्लांट तुम्ही पाहिलेच असेल, आजकाल अनेकांच्या घरात हे रोप पाहिल्या जातात. असे म्हटले जाते की हे रोप घरात लावल्याने लक्ष्मी आशीर्वाद मिळत असतात आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. मनी प्लांटचे रोपे घरात आगमन शिलेशाल वालेव, कारण या दिशेला स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्रमध्ये धन समृद्धी समस्या वाढतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घरात अत्यंत अयोग्य आहे. दिशेला लावू नका, घराबाहेर लावू नका. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळे दूर होतात. घरामध्ये नेहमी मनी प्लांट दुसऱ्यांच्या चोरून गुपचूप करून आणून लावले पाहिजे. खूपच शुभ परिणाम देते. एखाद्या धनश्रीमंत अफाट धनसंपत्ती असलेल्या व्यक्तीकडून ते चोरून आणावे.
त्यामुळे आपली संपत्ती हे त्यांच्याप्रमाणेच वाढत जाते. मनी प्लांट जर पाण्याचे वाढवले असेल तर त्यांच्या मुळांना कधीही कुणी दुसऱ्यांच्या नजरेत येऊ देऊ नका. येण्यास ठेवू. जर तुम्ही काचेच्या अथवा मनी प्लांटच्या बॉटलमध्ये लावून टाकून ठेवले असेल तर त्यांच्या बॉटलला कोणत्याही आवरणाने झाकून ठेवून त्यावर लाल रिबीन बांधून घ्यावी. दोन्ही रूप त्यांचे मुळा लपवली जातील. बांधण्याना त्या मनी प्लांटची शक्ती किती कबुलीचे अधिक वाढत जाते. त्यांच्यामुळे मनी प्लांटवर वास्तुशास्त्राच्या अनुयायाला देखील बांधण्यास सल्ला दिला जातो. मनी प्लांट घरातील सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी मनी प्लांट नक्कीच लावा जाते. मनी प्लांटमध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकल्याने मनी प्लांट अजून खुल दिसते. त्याला पाणी घालल्याने ते पाणी पिण्याचे शुद्ध पाणी सावण्याचे त्यांच्या पाण्यामध्ये तुमची भांड्यांचा रस सुद्धा घालू शकता. त्यामुळे मनी प्लांटचे चांगले बहरते. मनी प्लांटचा काळजी कमी घ्यावी लागते. मनी प्लांट कमी पाणी, कमी सूर्य आणि कमी जाते, चांगले वाढते. मनी प्लांट संघर्ष हिरवी राहते. मनी प्लांट लावताना काही गोष्टी लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार म्हटले जाते, मनी प्लांट उत्तर दिशेला लावता येतात. स्वयंपाकघरात वास्तू तत्वानुसार रोप ठेवायचे असेल तर ते योग्य दिशेला ठेवा. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशे मध्यभागी लावू नये. ही दिशे खूप शुभ मानली जाते.